पण कर्म या शब्दाची व्याख्या रांगड्या भाषेत तुम्हाला सांगतो. तुमच्या आमच्या वाट्याला आलेलं कर्म तुम्ही आम्ही योग्य पार पाडणं, that's all is a धर्म. विठ्ठला.
विठ्ठल, विठ्ठल.
कर्म चांगलं करावं माणसाने आपल्या वाट्याला आलेलं. मी नेहमी सांगत असतो कीर्तनामध्ये, एक वेळेस तुम्ही तुमच्या देवाला नाही घाबरला तरी चालेल, एक वेळेस तुम्ही तुमच्या आई वडिलाला नाही घाबरला तरी चालेल, एक वेळेस तुम्ही तुमच्या गुरुला नाही घाबरला तरी चालेल, एक वेळेस बायकोला नाही घाबरलं तरी बी चालेल, पण माणसाने कर्माला घाबरावं.
सत्य तोची धर्म, असत्य ते कर्म. सत्य तोची धर्म, असत्य ते कर्म. आणि कहे वर्म नाही तुझे.